नमस्कार मित्रांनो, पर्यावरण संवर्धनासाठी मोफत प्लेट बँक संकल्पना आज थोडीशी समजून घेऊया. तुम्ही सध्याला सोशल मीडियामध्ये अशी काही पोस्टर्स बघत असाल ज्याच्यामध्ये मोफत प्लेट्स तुम्हाला मिळतात असं कळतं आहे. तुम्ही बड्डे करत असाल, छोट्या किटी पार्टीज करत असाल किंवा तुम्ही फॅमिली गेट टुगेदर करत असाल किंवा तुमचे धार्मिक कार्यक्रम असतील, त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारच्या प्लेट्स, ग्लास आणि यूज अँड थ्रोचे असे चमचे वापरता. पण कधी विचार केला आहे का की ह्याचं पुढे काय होतं? हे अशा पद्धतीनं फेकून दिलं जातं किंवा लँडफिल्ड्समध्ये जातं किंवा कचरा डेपोंना जातं आणि याचमुळे पर्यावरणाचं खूप मोठं नुकसान होतं. तर ही होती समस्या, पण त्याच्यावरतीच पुण्यातील वसुंधरा स्वच्छता अभियाननी निपुण शर्मा यांच्या कर्माच किचन या संकल्पनेवरती आधारित एक प्लेट बँक सुरू करण्यात आली, ती अगदी मोफत. अशा प्रकारच्या प्लेट्स या ठिकाणी लोकांना वापरासाठी मोफत दिल्या जातात. याचबाबतचे काही लेख वर्तमानपत्रांमध्ये देखील प्रसिद्ध करण्यात आले आणि त्याच्यामधनं याचा प्रचार प्रसार सुरू झाला. सध्याला पुणे आणि पिंपरी चिंचवड या भागामध्ये 24 एक केंद्र अशी आहेत जी हे सुविधा शहरवासियांना देतात. चला तर मग पाहूया हे नेमकं काम कसं करतात. तुमच्या घरापासनं जे सेंटर तुम्हाला जवळ पडेल तिथं तुम्हाला स्वतः जाऊन ह्या प्लेट्स कलेक्ट करायच्या आहेत आणि त्याचबरोबर तुमच्या कार्यक्रमामध्ये ह्या प्लेट्सचा मनसोक्त वापर तुम्हाला करायचा आहे आणि ते झाल्यानंतर ना त्या प्लेट स्वच्छ धुवून इतर लोकांना वापरता येईल अशा व्यवस्थित कंडिशनमध्ये त्या परत करायच्या आहेत आमच्या रिटर्न सेंटरला, जिथून तुम्ही त्या पिकअप केल्या होत्या. आता जर तुम्हाला ही संकल्पना आवडली असेल आणि तुम्हाला देखील ह्याच्यामध्ये भाग घ्यायचा असेल आणि केंद्र तुमच्या इथे सुरू करायचं असेल तर खाली दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करा.